हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत ही पात्र्याची रानभाजी. ही आपल्या आरोग्यास खूप फायदेशीर आहे. तसेच बघा, हे मी फक्त भाजीचे पानं घेतले आहेत आणि याला स्वच्छ धुवून घेतलं आहे. स्वच्छ धुवून घेऊन याला एका चाळणीमध्ये ठेवलं आहे पाणी नितरण्यासाठी. आणि ह्याला बघा अशा प्रकारे बारीक असं चिरून घेतलं आहे. तर या भाजीचे खूप खूप सारे फायदे आहेत आपल्या शरीराला. याच्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तसेच या भाजीमुळे किडनी स्टोनचा त्रास कमी होतो, ते स्टोन गळण्यास खूप मदत होते. तर या भाजीला ही भाजी थोडी निबर होती, म्हणजे थोडे पानं जाडसर होते, त्यामुळे याला मी वाफवण्यासाठी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून त्यात वाफवून घेण्यासाठी ठेवलं आहे. आणि एकीकडे कढई ठेवून त्यात एक पळी तेल टाकून घेतलं आहे. तुमच्याकडे लोखंडाचा तवा असेल तर त्यात पण केली तरी भाजी खूप छान होते. तर यामध्ये तेल टाकल्यानंतर ना त्यामध्ये जिरं टाकते. जिरं टाकून घेऊन तुम्हाला जर अशाच नवीन नवीन रेसिपीज बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एक मीडियम आकाराचा कांदा घेतला होता, तो बारीक चिरून तो यामध्ये टाकला आहे आणि व्यवस्थित आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. जर तुम्हाला कांदा नसेल टाकायचा तर तुम्ही त्याला लसणाची फोडणीही देऊ शकता, कांदा स्किप करू शकता. तर हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित कांदा परतून घेते. आपल्याला कांद्याला तांबूस रंग येऊपर्यंत परतून घ्यायचा आहे. हा बघा आपला कांदा मस्त असा तांबूस रंग आला आहे, व्यवस्थित परतून झाला आहे. तर यामध्ये मी टाकते मिरचीचा ठेचा. तर तुमच्याकडे लहान मुलं जर ही भाजी खाणार असतील तर तुम्ही मिरच्या चिरून पण टाकू शकता. हे बघा अशा प्रकारे मी मस्त ठेचा वाटून घेतला आहे खलबत्तामध्ये. त्यामध्ये 8-10 7-8 हिरव्या मिरच्या, 5-6 लसणाच्या पाकळ्या, मीठ आणि कोथिंबीर टाकून वाटून घेतला होता. हे बघा अशा प्रकारे हा मी मिरच्या कच्च्या होत्या त्यामुळे मी त्याला भाजलेलं नव्हतं, त्यामुळे मी त्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घेते. हे बघा आपली भाजी वाफवून तयार आहे. तर याचं पाणी गाळून घेते. तुम्हाला तुमची भाजी जर कोवळी असेल तर तुम्हाला ही भाजी वाफवून घ्यायची अजिबात गरज नाही, ती डायरेक्ट जरी केली तरी खूप छान लागते. हे बघा अशा प्रकारे आपली भाजी काढून झाली आहे. ही मी भाजी कांद्यामध्ये टाकते, परतलेल्या टाकून झाली आहे. हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्या कांद्यामध्ये. आणि त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलं आहे, जाडसर शेंगाचं कूट टाकलं आहे आणि व्यवस्थित ते सर्व मिक्स करून घेऊन ही बघा आपली भाजी खूप लवकर, जास्तीत जास्त हार्डली 5 ते 7 मिनिटमध्ये तयार होते आणि खूप पौष्टिक आणि खूप चविष्ट असते ही भाजी. तुम्ही अवश्य करून बघा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा भाकरीसोबत किती छान दिसते ही भाजी. तर तुम्ही पण आवर्जून करून बघा.